नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एका क्लिकच्या माध्यमातून पेमेंट करण्यात आलेला आहे. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा सातवा हप्ता आलेला नाहीये. त्यामुळे हा हप्ता येण्याकरिता तुम्हाला कोणतं काम करायचं आहे आणि हे जर काम केलं तर पाच मिनिटांमध्ये तुम्हाला नमो शेतकरीचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येतील. आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना आठ आठ दहा दहा हजार रुपये सुद्धा आलेले आहेत, काही शेतकऱ्यांना चार हजार रुपये आलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांना यायचे बाकी आहेत. आता हे पैसे नमोचे कधीपर्यंत येऊ शकतात आणि कोणती कामे केली तर कोणते पैसे येऊ शकतात या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे अपडेट संपूर्ण पाहण्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तीन कामे चेक करायचे आहेत. त्याच्यामध्ये तुमचं लँड सीडिंग येस असणं अत्यंत महत्वाचं आहे, त्यानंतर तुमची केवायसी केलेली असणे अत्यंत महत्वाचं आहे आणि तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्वाचं आहे. आता काही शेतकऱ्यांना पैसे न येण्याचं कारण म्हणजे त्यांच्या आधारला बँक खातं लिंक नाही. याच्या अगोदर हप्ते आलेले होते परंतु त्यांचं आधारला बँक खातं लिंक नाही, संलग्न नाही किंवा याच्या अगोदर लिंक होतं पण ते आता काही कारणास्तव ते अनलिंक झालं किंवा बंद पडलं, त्यामुळे त्यांचे आधारला बँक खातं लिंक नसल्यामुळे त्यांचे पैसे आलेले नाहीत. मग त्यांना काय करायचं की त्यांनी लवकरात लवकर आधारला बँक खातं लिंक करायचं आहे आणि लिंक केल्यावर पाच ते दहा मिनिटांमध्ये त्यांचे नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्याचे किंवा आतापर्यंत सगळे पेंडिंग हप्ते राहिलेले आहेत ते त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येतील लिंक झाल्यावर आणि ते यस झाल्यावर. यानंतरच काय काम आहे, लँड सीडिंग. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा लँडचा सुद्धा प्रॉब्लेम होता, त्यामुळे लँडचा प्रॉब्लेम मुळे त्या शेतकऱ्यांना हप्ते आलेले नाहीत. त्यामुळे जवळच्या तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय या तिन्हीपैकी एका ठिकाणी जाऊन तुमचं लँडचा जे नो प्रॉब्लेम जो आहे ते तुम्हाला यस करायचं आहे आणि ते यस झाल्या झाल्या तुमच्या खात्यामध्ये लवकरच नमो शेतकरीचे हप्ते राहिलेले जे आहेत किंवा जे हप्ता आला नव्हता ते तुमच्या खात्यामध्ये येईल. यानंतर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची केवायसी केलेली नाहीये. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पीएम किसानची केवायसी केली नसल्यामुळे हे हप्ते आलेले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील सुद्धा लवकरात लवकर केवायसी करा. केवायसी केल्यावर लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. आता यानंतरचा प्रॉब्लेम खूप महत्वाचा आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी किसान कार्ड म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे आपलं फार्मर आयडी. आता सरकारने तर स्पष्ट केलेलं की सध्याच काय फार्मर आयडी बंधनकारक केलेलं नाहीये. तुमच्याकडे सध्या जरी फार्मर आयडी नसेल तरी तुम्हाला नमो शेतकरीचे पैसे आलेले आहेत. त्यामुळे फार्मर आयडी का सध्या बंधनकारक नाही, तरी देखील सुद्धा तुम्ही फार्मर आयडी काढून घ्या, कारण की येणाऱ्या दिवसामध्ये फार्मर आयडी देखील सुद्धा बंधनकारक केला जाणार आहे. मित्रांनो, हे तीन ते चार कामे ओके असतील तर तुमचे पैसे आलेले आहेत किंवा याच्यापैकी एक जरी केलेले नसेल तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमचे पैसे येतील. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसानचे सुद्धा पैसे या नमोच्या हप्त्याबरोबर आलेले आहेत. आता का आलेले ते तुम्हाला सांगतो. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा सतरावा हप्ता मिळाला नाही, अठरावा हप्ता मिळाला नाही किंवा एकोणीसावा हप्ता देखील सुद्धा त्या शेतकऱ्यांना मिळालेला नाहीये. मग अशा शेतकऱ्यांना हा हप्ता या नमोच्या हप्त्याबरोबर आलेला आहे. काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता मागे मिळाला नव्हता एकोणीसाव्या हप्त्याबरोबर, त्यामुळे हा या नमोच्या सातव्या हप्त्याबरोबर आलेला आहे. मग त्यांना एकोणीसावा असेल, पीएम किसानचा अठरावा असेल किंवा मागचे जेवढे थकीत हप्ते आहेत ते सगळे थकीत हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल जमा झालेले आहेत आणि झाले नसेल तरी आजच्या दिवसामध्ये ते हप्ते जमा होतील हे मात्र स्पष्ट आहे. यानंतर पुढचा अपडेट खूप महत्वाचा आहे. बऱ्याच शेतकऱ्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना नमोचा फक्त एकच हप्ता मिळाला आणि म्हणजे नमोचा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा हे सगळे हप्ते पेंडिंग होते आतापर्यंत, परंतु ते सगळे जे पेंडिंग हप्ते जे होते या हप्त्याबरोबर म्हणजे नमोच्या सातव्या हप्त्याबरोबर आलेले आहेत. म्हणजे राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्टपणे माहिती दिली होती, ज्यांचे आतापर्यंत जेवढं पेंडिंग होतं ते सगळं क्लिअर करण्यात आलेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पैसे आले नसतील तर आजच्या दिवसामध्ये किंवा उद्याच्या दिवसामध्ये सगळे पैसे येतील अशी सुद्धा माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून स्पष्टपणे त्यांनी मीडियाशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचा नमो शेतकरीचा सातवा हप्ता पेंडिंग आहे त्यांच्या खात्यामध्ये आजच्या दिवसामध्ये येईल, कारण की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना हा हप्ता आलेला नाहीये. आता तुम्ही म्हणसाल की सर आमचं सगळं ओके आहे तरी देखील सुद्धा आम्हाला नमोचा हप्ता आला नाही, मग याचं कारण काय आहे? तर तुमचं सगळं ओके जरी असलं तू काही तुमच्या जिल्हा मध्यवर्ती बँका असतात, काही सहकारी बँका असतात, काही सहकारी पतसंस्था असतात, ह्या डीबीटीचं पेमेंट ऍक्सेप्ट करायला थोडा वेळ लावतात. त्यामुळे आज आजच्या दिवसामध्ये किंवा उद्याच्या दिवसामध्ये तुमचा नमोचा सातवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल आणि ज्यांचा जमा झालेला आहे त्यांच्यासाठी तर आनंदाची बातमी आहे. आणि ज्यांना सगळे आतापर्यंत ओके आहेत, आतापर्यंत सगळे हप्ते त्यांचे कोणाचे थकी नाहीत थकीत नाहीत, त्यांना रेग्युलर हप्ता सातवा दोन दोन हजार रुपये रुपयाचा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर मित्रांनो हे नमो शेतकरी संदर्भात आणि छोटंसं पीएम किसान संदर्भात अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.